नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे आणि संडे स्पेशल मी पूर्ण मासळीचं जेवण बनवलेलं आहे, म्हणजे फिश थाली बनवलेली आहे आणि खास पाहुण्यांसाठी बनवलेली आहे. तर सर्वात आधी मी हा सॅटर्डेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. सॅटर्डेला मी ऑफिसला जसं लंच टाईम झाला तशीच मी गेलेली मार्केटला, दादर मार्केटला, म्हणजे जिथे प्लाझाचे इथे वसईवाल्या बसतात, जिथून मी नेहमी भाजी घेते तिथे.
पालघरचेच आहेत. काय कोथमीर कशी दिली?
मी ना शक्यतो फ्लावरची भाजी बनवतच नाही सहसा, पण हे बघितलेत का किती गावठी फ्लावर होते आणि छान वाटत होते छोटे छोटे. तर त्यांचासुद्धा लंच टायमिंग होता माझ्यासारखाच, तर मीच माझ्या हाताने घेतली पिशवीमध्ये भरून. आणि इथे पोहे वगैरे सर्व पुन्हा एकदा तुम्हाला वसईवाल्या म्हणजे पालघरवरून वसईवरून जे भाजी घेऊन येतात ना त्यांची मी तुम्हाला फेरफटका थोडासा दाखवते. इथे चेरी टोमॅटो आहेत आणि हा मुळा आहे रेड, म्हणजे बाहेरून रेड कलर आहे पण आतून व्हाईट आहे.
हे कॉर्न कसे दिले? आणि हे बेबी कॉर्न?
2 आठवड्यानंतर तरी मी इथे भाजी घ्यायला आली आणि शनिवार म्हणून घेतली आज भाजी. वजनही थोडंफार झालेलंच माझ्याकडे जास्त, पण कसं सॅटर्डेला ट्रेनसुद्धा खाली असते ना, मग मला जमून जातं. तर माझ्याकडे भाजी बघा मी काय काय घेतलेली आहे आणि आता ती आज रात्री साफ करून ठेवायची आहे, कारण की उद्या अजिबात वेळ नसणार आहे, कारण की पाहुणे येणार आहेत. संडे मॉर्निंगला सकाळीच उठून आमची कामे सुरू झाली आणि माझी जी बेसिकची कामे असतात ना, कपडे धुणं, टॉयलेट बाथरूम बेसिंग वगैरे सगळं क्लीन करणं ते चालू होतं. आणि ह्यांचं 15 दिवस झालेले हा फ्रीज हलवून, तर ह्यांचं फ्रीज वगैरे हलवून पूर्ण क्लीन करणं, डीप क्लीन करणं चालू असतं आणि हे ह्यांचंच काम आहे. असं तर पूर्ण घर क्लीन करणं असतंच 2 दिवसांनी, पण कसं हे डीप क्लिनिंग, हा सामान हलवून वगैरे क्लीन करणं हे 15 दिवसांनी असतं आणि नाही म्हटलं तरी पण 15 दिवस जास्तच होतात. डस्ट काय एकदम 2 दिवसांमध्ये पण बसून जाते. आणि थोडंफार किचन क्लिनिंग वगैरे करायचं होतं, म्हणजे ट्रॉलीच्या खालून वगैरे पुसून वगैरे घ्यायचं होतं, थोडं झाडू वगैरे मारायची होती. पण हे आज काम घेतलं नाही, कारण की आज आमच्याकडे येणार आहेत पाहुणे. पाहुणे म्हटल्यानंतर मग ते घरातल्यासारखेच आहेत, तर म्हणून मग आम्ही सगळी कामं आवरून फ्रेश न होता पहिलं मार्केटलाच निघालो, कारण की मला घ्यायचं होतं फिश. सकाळी पाणी आल्यानंतर जेवढी कामं होतील ना तेवढी आम्ही पटापट पटापट करून घेतली आणि चहा पण घेतला नव्हता, तसंच आम्ही लगेचच निघालो मार्केटला, कारण की मग थोडा जरी उशीर झाला असता ना तर मग मार्केटला भरपूर सारी गर्दी असती आणि हवे ते मच्छी काही फिश वगैरे भेटलं पण नसतं. तसं तर उशीर झालाच होता, म्हणजे 9, 9:15 झालेच होते, मला त्याच्याही आधी जायचं होतं. आणि म्हटलं आदल्या दिवशी आणून ठेवण्यापेक्षा सकाळीच फ्रेश फ्रेशमध्ये घेता येईल, म्हणून मग मी सकाळीच गेले मार्केटला. तरी पण पहा किती सारी गर्दी आहे. कसं आहे ना, माझं पण ते बरोबर आहे, म्हणजे आदल्या दिवशी वगैरे फिश घेतलं असेल ना तर हा एवढा वेळ वाचतो. नाही म्हटलं तरी पण माझा ना इथे फिश घेण्यामागे अर्धा तास तरी गेला. आणि मी व्हरायटी बघत होती काय घ्यायचं काय घ्यायचं, आणि त्याच्यामध्ये खूप सारी गर्दी होती.
तिचं माझ्याकडे कॉन्सन्ट्रेटच नव्हतं, कारण की भरपूर किती किती कस्टमरला हँडल करणार तरीसुद्धा. तर फायनली मी आली फिश घेऊन घरी आणि तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं ते. आणि खूप महाग मिळालं. आता सध्या मच्छी कमीच आहे मार्केटमध्ये, त्यामुळे खूप कॉस्ट आहे. इथे मी घेतलेली आहे मोठी साईजची कोळंबी. 2-3 प्रकार होते तिथे, पण मी घेतली मोठी साईजची घेतली. सोबतच मी घेतलेलं आहे पापलेट घेतलेले आहे, पण मला पापलेट काय मनासारखे भेटले नाहीत. एक वाटा बोंबलाचा घेतलेला आहे. पापलेट ना छोटी साईज भेटली आणि तिने कटिंग पण असे वाकडे तिकडे करून दिले. मला जसे पाहिजे होते तसे कट करूनच नाही दिले. म्हटलं चला राहू देत, गर्दीमध्ये हे असंच होतं. आणि तिसऱ्या घेतलेल्या आहेत. फक्त तिसऱ्यांचाच वाटा हा सांगते कितीला घेतला. हा फक्त एवढूसा वाटा 200 रुपयाला आहे. आणि सुरमई आदल्या दिवशीचीच होती माझ्याकडे, त्यामुळे एवढी काही खाल्ली गेली नाही. फक्त मोठे मोठे पीस थोडेफार गेले, तर तरी बऱ्यापैकी आहेत. आणि आलं लसूण नाही, फक्त मसाला हळद आणि मिठामध्ये आगळ लावून मॅरिनेट केलेलं होतं सुरमई. आता ह्या सर्व मच्छीला ना मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार. कोळंबीतला धागा आहे तो सुद्धा काढून घेणार आणि पापलेटच्या पोटामध्ये काय घाण वगैरे आहे ते सुद्धा पूर्ण क्लीन करून घेणार. आता इथे शिंपल्या आहेत त्या स्वच्छ 3-4 वेळा मी धुतलेल्या आहेत. आणि धुवून झाल्यानंतर ह्यांना मी आता मस्तपैकी गॅसवरती उकळायला ठेवणार आहे. जास्त मोठ्या शिंपल्या नाही आहेत, त्याच्यामुळे 15 मिनटं उकळण्यासाठी बास आहेत. तर इथे आता मी फिश पूर्णपणे साफ करून घेतलेले आहेत. तर आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची मी पेस्ट केलेली आहे फ्रेशच सकाळीच. तर सर्व फिशला मी लावून घेणार आहे. त्याचबरोबर ना लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ हे सगळीकडे सगळ्या फिशला मी मॅरिनेट करून ठेवणार आहे एकाच वेळी. सॉरी, आगळ सांगायला विसरली मी, आगळसुद्धा लावलेला आहे. आगळ हे कंपल्सरी आहे, नाहीतर लिंबू, दोघांपैकी एक काय ते लावूनच घेतलं पाहिजे मासळ्या, त्याशिवाय अपुरंच आहे सर्व काही. तर बाकीचं सगळं आवरेपर्यंत हे मस्तपैकी मॅरिनेट होऊन जाणार. आणि पापलेटच्या आतपर्यंत मी पूर्ण हा मसाला पूर्ण मिक्स करून घेणार, चोळून घेणार त्याला. व्यवस्थितपणे सर्वांना मॅरिनेट करून झालेलं आहे. आणि आता वेळ आहे कोळंबीची. कोळंबीलासुद्धा मी व्यवस्थित स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्याचा तो काळा धागा असतो तो सुद्धा काढून घेतलेला आहे. आणि आता ह्यालासुद्धा मी लाल तिखट, हळद, धणे पावडर, मीठ, आगळ आणि आलं लसूण कोथिंबीर मिरची यांची पेस्ट लावणार आहे. त्यालासुद्धा मॅरिनेट करून ठेवणार आहे.
कोळंबी भात बनवणार आहे मी, त्यासाठी कोळंबी मॅरिनेट करून ठेवलेली आहे आणि इथे मी घेतला आहे बासमती तांदूळ, तो 3-4 वेळा धुतलेला आहे आणि अर्धा अर्धा तासासाठी मी भिजत ठेवलेला आहे. इथे तिसरासुद्धा व्यवस्थितपणे शिजलेला आहेत आणि आता मी गॅस घालवणार आणि थंड करायला ठेवणार ह्या. तर इथे मी वाटण तयार करून घेणार आहे, म्हणजे जे सुरमईचं कालवण बनवणार आहे ना मी, जे निमुळता भाग आहे ना सुरमईचा, त्याचं मी कालवण बनवणार आहे. त्यासाठी त्रिफळ घेतले 5-6, थोडं 2 चमचे धने अख्खे धणे घेतलेत आणि मिरच्या घेतलेत, काश्मीरी मिरच्या आहेत या. भिजत ठेवणार आहे 10-15 मिनटासाठी. सकाळपासूनच मी थोडी नर्वस होती, कारण की पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी मला पदार्थ असे वेगवेगळे बनवायचे आहेत फिशचे, पण शूट होतं ना करायचं, त्याच्यामुळे मी नर्वस होती, कारण की शूट होईल आणि शूट करता करता मला उशीर नको व्हायला ना, म्हणून मी थोडी घाबरतसुद्धा होती. तर माझी थोडी घाईघाईच चालू होती. तर इथे मी तांदूळसुद्धा कुकरला लावून घेते, म्हणजे तांदूळ काढून ठेवते, लावणार नंतरच आहे गरम गरम राईस. आणि नारळ मला ह्यांनी फोडून दिला, तोसुद्धा मी खाऊन घेते फटाफट, कारण की एकदा नारळ खवला ना की मग वाटणाला ह्याला त्याला सगळ्याला वापरता येईल, सोलकढीपासून सर्वाला. तर इथे मी साराच्या वाटणासाठी तयारी करते. ते एक मोठा साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक बारीक कट करून घेतला आहे. त्याचबरोबर मी एक कांदा घेतलेला आहे, तोसुद्धा असाच चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. थोडीफार लसूण घेतलेली आहे आणि लसूण, खोबरं, आलं थोडं घेतलेलं आहे. ह्यांचं आता मी वाटण करणार आहे, जसं रेग्युलर करते तसंच. ओलं खोबरं आहे ना ते मी अर्ध्या वाटीपेक्षा जास्त घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्रिफळा आणि धने आहेत ते भिजवलेले, ते सुद्धा मिक्स करून घेतलेत. त्याचबरोबर ना ती भिजवलेली मिरची आहे तीसुद्धा ॲड करून घेणार आहे आणि 2 बॅचमध्ये मी हे वाटण लावून घेणार आहे. इथे माझं वाटण तयार आहे. आता मी साराला फोडणी देणार आहे. तेलामध्ये कढीपत्ता टाकल्यानंतर आता मी वाटण टाकून घेणार संपूर्ण, कारण की मला जास्त क्वांटिटीमध्येच वाटण सार करायचं आहे. सार का एकदा टाकला की थोडं फ्राय करून घेणार. पाणी मिक्स करूनच घेतलेलं होतं मी. मिक्सरला लागलेलं वाटणसुद्धा पाणी टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार. सारामध्येच ॲड करून घेतलेलं आहे आणि कोकम टाकलेत वरतून. आता आणखीन थोडं मी पाणी ॲड करणार आहे, कारण की खूपच घट्ट अशी ग्रेव्ही वाटते.
सुरमईचे पीसेस आहेत ना ते एक एक करून मी आता सारामध्ये सोडून घेणार आणि उकळी येण्याच्या आधी मी आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. साराला आता छानपैकी एक उकळी येऊन देणार. तर साईडलाच मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो मी चॉपरमध्येच बारीक बारीक अगदी कट करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो हलकंसं परतवून घेणार, जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत. त्याच्यामध्ये थोडीशी ना मी मिरची टाकलेली आहे कट केलेली आणि अर्धा चमचा ना आलं लसूण मिरची यांची पेस्ट टाकलेली आहे. त्याचबरोबर लाल तिखट आणि हळद टाकून घेतलेला आहे. वरतून थोडासा गरम मसालासुद्धा टाकून घेणार आहे, धने पावडर टाकणार आहे, कारण की मला ना पापलेट स्टफ पापलेट बनवायचं आहे, त्याच्यामुळे मला हे सर्व कोळंबीचं बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते आता ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहे. कांदा टोमॅटो नरमसुद्धा झालेला आहे आणि मसाल्यांमध्ये मिक्ससुद्धा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडेसे कोकमा, दोन कोकमा घेतले, एकदम बारीक बारीक फोडी केलेल्या आहेत, त्यासुद्धा त्याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत. आणि आता हे बघा कोळंबी आहे ना, एक एक मोठी कोळंबी आहे त्याचे ना 3-4 असे बारीक तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे. मसाला ना थोडाफार पॅनला चिटकतोय, त्याच्यामुळे मला आता हे वाफवायचं आहे कोळंबी, त्याच्यामुळे 2-3 वेळा असं पाण्याचा हपका मारून घेणार आहे. जास्त पाणी टाकणार नाही, नाहीतर मग ते कोळंबीचं स्टफिंग आहे ना ते पातळ होऊन जाईल. वरतून चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता मी झाकण ठेवून ना थोडं 2 मिनटं त्यांना वाफवून घेणार आहे कोळंबीला. 2 मिनटं झालेली आहेत, कोळंबी माझी शिजलेलीसुद्धा आहे आणि वरतून कोथिंबीर टाकणार आहे, मिक्स करून घेणार आणि आता थंड झाल्यानंतरच स्टफिंग भरणार आहे, तोपर्यंत थंड व्हायला ठेवणार साईडला. वरतून थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. सारालासुद्धा इथे छानपैकी उकळी आलेली आहे. वरतून कोथिंबीर भरपूर सारी टाकून घेणार आणि आता गॅस घालवणार. सार माझं इथे रेडी झालेलं आहे आणि फिश वगैरे पण एकदम छानपैकी शिजलेलं आहे. तिसऱ्यांचं सुकं बनवायचं आहे, त्यासाठी वाटण तयार करायचं आहे, म्हणून मी एक छोटी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, मस्तपैकी ब्राऊन कलरवरती भाजून घेतलं आहे. त्याचबरोबर मी इथे एक मीडियम साईजचा कांदासुद्धा स्लाइस करून घेतलेला आहे. थोडेसे ना कोथिंबीर कट करून घेतलेली आणि थोडी 1-2 पाकळ्या लसूण घेतलेली आहे. तेल टाकून ना असं ब्राऊन कलर येईपर्यंत यांनासुद्धा फ्राय करून घेणार आहे. दोन्हीही थंड झाल्यावरती मिक्सरला वाटून घेणार आहे. आता पॅनवरती ना तेल घेतले, तेलामध्ये कांदा टोमॅटो आहे बारीक बारीक कट केलेले ते फ्राय करून घेणार आहे. मी इथे बनवते तिसऱ्यांचं सुकं, तर इथे एक उभी चिरलेली मिरचीसुद्धा टाकलेली आहे आणि इथे ना मी आलं लसूण कोथिंबीर मिरची यांची पेस्ट टाकायला विसरलेली आहे, पण मी नंतरला टाकलेली आहे अर्धा चमचा. तर इथे ड्राय मसाले बेसिकवाले आहेत तेच घेतलेले आहेत, हळद, लाल तिखट, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला.
मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मी परतवून घेणार आहे. आता इथे तिसऱ्यांच्या सुक्यासाठी जो वाटलेला मसाला आहे कांदा खोबऱ्याचा ते सुद्धा ॲड करणार आहे. मिक्सरला लागलेला मसाला आहे तो थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण की जास्त पाणी टाकणार नाही, कारण की ही ना मला सुकी अशी ग्रेव्ही बनवायची आहे म्हणून थोडंसंच पाणी टाकणार आहे मी. वाटण आणि टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर आता जी बॉईल करून उकडून ठेवलेल्या तिसऱ्या आहेत त्यासुद्धा मिक्स करून घेणार. तिसऱ्यामध्ये थोडंसं पाणी आहे तर ते आटवून घेणार आहे मी. थोडेसे कोकमाच्या फोडी टाकून घेणार आहे आणि एकदम थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण की तिसऱ्यांमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता हे पाणी पूर्ण आटवून घेणार आहे. पाणी इथे आटलेलं आहे माझं, जवळजवळ 5 मिनटं लागली पाणी आटेपर्यंत. वरतून कोथिंबीर टाकून घेणार आणि ओलं खोबरं खवलेलं आहे ते सुद्धा टाकणार. इथे तिसऱ्यांचं सुकं माझं रेडी झालेलं आहे. आता इथे मी तयारी करते स्टफ पापलेटची आणि बोंबील फ्राय, सुरमई फ्राय हे सर्व फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी मी घेणार आहे एकदम बारीक रवा. बारीक रवा हा अंदाजे घेतलेला आहे मी, कारण की सगळ्या ह्यालाच रवा लागणार होता ना त्याच्यामुळे. आणि 2 चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेणार आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे, पण मॅरिनेशन करतानासुद्धा मी सर्व फिशला थोडं थोडं मीठ लावलेलंच होतं. वरतून थोडेफार ड्राय मसालेसुद्धा टाकून घेणार. त्याच्यामध्ये आहे लाल तिखट, हळद आहे. सर्व काही टाकल्यानंतर एकत्र मिक्स करून घेणार. आता इथे माझी तयारी चालू आहे स्टफ पापलेटची. स्टफिंग भरण्याची तयारी चालू आहे. कोळंबीचं सुका आहे ना ते आता थंड झालेलं आहे आणि आता एका प्लेटमध्ये मी पापलेट घेणार आहे. जिथून मी चीर पाडलेली आहे ना पोटाच्या इथे, तिथे ही कोळंबीची जी सुकी ग्रेव्ही आहे ती पूर्णपणे भरून घेणार आहे. 2 पापलेटला पुरेपूर होईल अशी मी कोळंबीची सुकी ग्रेव्ही बनवलेली आहे आणि एकदम पुरेपूर कट टू कट झालेली आहे, कमी नाही का जास्त नाही, प्रॉपर अगदी झालेली आहे. गच्च अगदी कोळंबी स्टफिंग भरून झालेलं आहे पापलेटमध्ये. आणि जो ओला ग्रेव्ही आहे ना मसाल्याचं ते सुद्धा मी वरतून लावून घेतले पापलेटला, कारण की ते थोडं पाणी सुटल्यामुळे ते निघून जातं ना म्हणून. पापलेट भरून झालेलं आहे. आता त्याला मी जे रवा आणि तांदळाचं पीठ आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार, पूर्ण घोळवून घेणार. रवा प्रॉपर पूर्ण साईडून संपूर्ण लावून घेणार रवा त्याला.
पॅनवरती साईडलाच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी पापलेट जो रव्यामध्ये घोळवलेला आहे तो पापलेट सोडून घेणार आहे. दुसरा पापलेट तयार होते तोपर्यंत तो एकदम खरपूस असा भाजून तयार होतोय खालतून. आणि ते स्टफिंगसुद्धा एकदम प्रॉपर परफेक्ट बसलेली आहे दोन्ही पापलेटला पुरेल अशी. ह्यालासुद्धा मी रव्यामध्ये व्यवस्थितपणे घोळवून घेणार आहे दोन्ही बाजूनी. दोन्ही पापलेट फ्राय होत आहेत तोपर्यंत मी आता सुरमईलासुद्धा रवा लावून घेणार, म्हणजे दुसरा पॅन चढून मी त्याच्यावरती फ्राय करून घेणार आहे. आता पापलेट आहे ती एक साईड मस्तपैकी फ्राय झालेली आहे, तर मी फ्लिप करून घेते दोन्ही पापलेटला. आणि पाहू शकता किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे. अजून एक दोनदा त्यांना अलटून पलटून फ्राय करून घेणार, म्हणजे ते क्रिस्पी होऊन जातील. आणि इथे दुसरा पॅन घेतलेला आहे छोटा, कारण की घाई आहे आणि वेळ होत चाललेला आहे, म्हणून म्हटलं ह्या पॅनच्या भरोश्यावरती राहिली तर ते फ्राय होऊन राहीलच फ्राय व्हायचं, म्हणून छोट्या पॅनवरती मी ते सुद्धा फ्राय करायला घेतलं सुरमई फ्राय. तर इथे मी पापलेटला म्हणजे फ्राय व्हायला थोडा वेळच लागणार होता, म्हणून आता ही दुसरी वेळ आहे की मी इकडून फ्लिप करून तिकडे करते. दोन्ही साईडून मी एकदम अलटून पलटून व्यवस्थित असे क्रिस्पी पापलेट फ्राय करून घेणार आहे. बाजूलाच माझे पापलेट फ्राय होत आहेत तोपर्यंत सुरमई फ्रायसुद्धा झाली आणि आता त्याच पॅनवरती मी बोंबील फ्राय पटापट करून घेणार आहे. जेवणाची वेळ तर होतच आलेली आहे. आता मी साईडलाच कुकरसुद्धा भाताचं लावून घेतलं आहे आणि आता एक एक करून बोंबीलसुद्धा रव्यामध्ये घोळवून फटाफट फ्राय करून घेणार आहे. बोंबील फ्राय करण्यासाठी ना थोडंफार जास्तीचंच तेल लागतं आणि हाय फ्लेम लागते, मगच बोंबील तुटत नाही आणि क्रिस्पी होतात अगदी. जेव्हा दोन्ही साईडून आपण फ्लिप करतो ना तेव्हा हाय फ्लेम ठेवायची, त्याच्यानंतर क्रिस्पी जास्त कडक होण्यासाठी ना स्लो गॅसवरतीच त्यांना फ्राय करून घ्यायचं. तर आता बोंबील फ्राय होत आहेत तोपर्यंत मी इथे आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घेणार आहे आणि आता कोळंबी भाताची तयारी. तर इथे बोंबील मी फ्लिप करून घेते बघा, एकही बोंबील तुटलेला नाही आहे, कारण की आता हे फ्लिप एकदा झालेले आहेत, परत आणखीन एकदा करणार आणि मग बारीक गॅसवरती क्रिस्पी होण्यासाठी ठेवणार. अगदी सिंपल असं कोळंबी भात बनवणार आहे मी इथे. तेलामध्ये सर्वात आधी मी टाकले आलं लसूण मिरची यांची पेस्ट टाकून घेतले. फ्राय झाली थोडीफार की मग त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा मी मिक्स करून घेणार आहे. कांदा हलकासा नरम होईपर्यंत फ्राय करणार आहे.
इथे कांदा नरम झालेला आहे तर त्याच्यामध्ये बारीक बारीक चिरलेले 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा मी त्याच्या कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि आता दोन्हीही नरम होईपर्यंत मी थोडं फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी भाकरीचं पीठ आहे ते उकड काढून घेते. मी ना इथे खडे मसाले टाकायला थोडी विसरलेली, त्याच्यामुळे तमालपत्र आणि थोडी काळी मिरी, लवंग हे मी वरतून टाकलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे, तोपर्यंत नरम होत नाही ना तोपर्यंत. थोडंफार नरम झालेलं आहे त्याच्यामध्ये मी आता ड्रायवाले बेसिकचे मसाले आहेत ते टाकून घेणार आहे. मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिर्च टाकले थोडंफार, हळद, धने पावडर आणि गरम मसाला. हे मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. कांदा टोमॅटो हलकंसं तेल सोडायला लागलं की त्याच्यामध्ये मी कोळंबी टाकून घेतली आहे. आता कोळंबी टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार. व्यवस्थितपणे मिक्स करून झाले की आता झाकण ठेवून थोडंफार वाफवून घेणार कोळंबीला. 4-5 मिनटासाठी इथे मी कोळंबीला वाफ काढून घेतलेली नाही. ते पहा, कोळंबीला छानपैकी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा ना बिर्याणी मसाला टाकून घेणार आहे. त्याचबरोबर वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. आता कोळंबीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. कोळंबी मॅरिनेट करताना सुद्धा मी थोडंफार मीठ टाकलेलंच होतं. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि मग जो वाफवून घेतलेला म्हणजे बॉईल करून घेतलेला बिर्याणी राईस आहे तो प्रॉपर पूर्ण थंड झालेला आहे, तो मिक्स करून घेणार. आणि हा मिक्स करताना एकदम हळूवार मिक्स करून घ्यायचा आहे, कारण की हा तांदूळ आहे तो मध्ये तुटला नाही पाहिजे. तर व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर आता ह्याच्यावरतून मी भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि 2 ते 3 मिनटासाठी वाफ काढून घेणार. कोळंबी भाताला आता इथे मी 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेणार. ते 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि भाताला वाफ पण मस्तपैकी बसलेली आहे आणि किती कलरफुल असा भात दिसतोय. टेस्टलासुद्धा खूप छान झालेला हा भात. आता माझं इथे शेवटचं काम चालू आहे, भाकरीचं पीठ म्हणजे मळून उकड काढलेलीच होती तर फटाफट भाकऱ्या करून घेणार. भात होता होताच मी सोलकढी बनवूनच घेतली होती. आणि इथे पाहुण्यांचं ताट रेडी झालेलं आहे आणि पाहुणेसुद्धा घरामध्ये आलेले आहेत. आता त्यांना मी जेवण वाढते. एक छोटासा क्लिप त्यांचा बनवलेला आहे, जास्त मी काही दाखवलेलं नाही आहे, पण एका पाहुण्यांना तिसऱ्या आवडत नाही त्याच्यामुळे त्यांच्या ताटामध्ये नाही आहे. तर इथे पाहुण्यांनासुद्धा जेवण सर्व आवडलेलं आहे आणि छानपैकी जेवण केलं सर्वांनी.
घरातल्यासारखेच हे आमचे फॅमिली मेंबर आहेत. तर हळदी कुंकू दिलं दोघांनाही आणि कधीपासून येण्याचा मुहूर्त ठरत होता, फायनली तो आज दिवस आला आणि छानपैकी त्यांचा पाहुणचारसुद्धा झाला. आता वेळ आहे त्यांची निघण्याची. तर माझा व्लॉगसुद्धा इथे एंड होतो आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर. संध्याकाळची वेळ आहे आणि थोडंफार बाहेर फिरून येतेच मी. संडे त्याशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे मग माझा फेरफटका सुरू आहे. काही छोटी मोठी कामंसुद्धा असतात, तीसुद्धा करणं होतं. जेवण तर काय सकाळचं ते संध्याकाळला भरपूर सारं होतं, त्याच्यामुळे संध्याकाळला होऊनच जाणार आहे. त्यामुळे संध्याकाळच्या जेवणाचं आज काही टेन्शन तर नाही आहे. चलो बाय, टेक केअर.